Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पहिले हे- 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 हे तुम्ही काढून टाका. पहिलं हे मराठी टाका. तुमच्या तुमच्या मध्ये पण काय दिसत नाही. तुम्ही जर मराठी आहात तर मग हे का होतं असं?
मनसे मी हॅलो राहतो.
तुम्ही असं ना कुठे राहता?
हॅलो.
मग तुम्ही राहता, मग तुम्ही तुम्ही असताना इथे बँकेत असं नाही दिसायला पाहिजे ना.
करतो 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 सर. आता दोन दिवसापासून बाहेर पडलाय, करून घेतो, करून घेतो.
तुम्ही असताना आम्ही पण तुम्हाला, तुम्ही दोन दिवस मागतायत, आम्ही पाच दिवस देतो. पाच दिवसात जर इथे काय, आज आम्ही हात जोडून आलोय, परत येणार ते हात सोडून येणार, त्यावेळेला तुम्ही बोलायचं नाही. आमची तुमच्याकडे विनंती आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते झालंच पाहिजे. होणार करू बिरू ते काय आम्ही ऐकणार नाही. आणि आरबीआयच्या गाईडलाईन्स आहेत. तुम्ही आरबीआय तुम्ही वाचता ना? हा, हे घ्या. आता तुम्हाला आम्हाला आम्हाला दुर्दैव आहे की मराठी माणसालाच हे पुस्तक द्यावं लागतं व्याकरणाचं. हे पुस्तक घ्या आणि इथून सुरुवात करतो. हे तुमच्याकडे किती काय स्टाफ, काय काय स्टाफ आहे तुमचा? इथे किती लोक आहेत?
सहा लोक आहेत
किती, कोण कोण आहेत ते?
आमच्याकडे, म्हणजे वीस मराठी आहे फक्त.
बाकी सगळे इथे आल्यावरती सगळ्यांनी मराठी, सगळे मराठी बोलतात.
मराठी बोलतात पण तिकडे कडून मराठी बोलतात.
दुसरी गोष्ट तिथे बाहेर तो इंग्लिशमध्ये बोर्ड आहे तो काढा, चर्चा काढा.
आली आमची ताई. नाही, जाऊ ना आपण आपण नाही घेऊन जायचं.
आम्ही थांबतोय तिथे.
ठीक आहे,
नाहीये मराठी.
ठीक आहे, मला सही करून द्या.
सर, एक मिनिट, एक मिनिट सर, घ्या.
रवी सोनार कुठे
आहे आहे.
साहेबांनी हे पुस्तक मुद्दाम दिलंय. हे कांबळी साहेब आहेत, पण यांचं इथे आता मी नावाची प्लेट बघितली, ती पण इंग्लिशमध्ये.
करून घेतो, करून घेतो.
तर सुरुवात त्यांना आम्ही अशी केली की साहेबांपासून सुरुवात करूया की तुम्ही जरा हे बघा. आता साहेब तुम्ही आमच्यासोबत आम्हाला दाखवा बँकेत काय काय चाललं, आम्हाला बोर्ड सगळे बघायचे, तुमच्यासोबत बघायचं. चला
यांना यांना बाहेर जाऊ दे पहिले.
नाही नाही जाऊ दे. आणि ताईला जाऊ दे. ताई तू जा ना, कशाला गेली? ते गोकुळला जा, गोकुळ.
मराठीचा वापर नाही आणि त्यामुळे कुठेतरी मनसे आक्रमक झालेली आहेत आणि मनसेने आज आपण बघू शकता की हे चला पुढे.
एक पण महाराष्ट्रात मराठी नाही का? एक पण बोर्ड
ते पण सगळं तुमचं हे ते ते बघा, हे कुठेच काहीच नाही.
तुमचे कॅलेंडर पण मराठीत नाहीये. हे बघा, कॅलेंडर बघा, सगळे इंग्लिशमध्ये.
हे हे नाही चालणार कांबळी साहेब, हे चालणार नाही.
कर्नाटकाची आहे.
महाराष्ट्रात तुम्हाला जर हे करायचं आहे, काल निर्णय घेऊन रे, काल निर्णय काल निर्णय देऊन टाकू आपण त्यांना, आपण देऊन टाकू.
हे बघा कॅलेंडर बघा.
बाहेरचे बोर्ड
ते ते हे काढायला लावूया आता.
चला या कांबळी साहेब या. नोटीस बोर्ड ते तर ठीक आहे, पण बाकी हे सगळे
हे बघा ना, म्हणजे कुठल्याच गोष्टी. नक्कीच आपण पाहिलं तर मनसे मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले पाहायला मिळते. मराठीचा मुद्दा हा पुन्हा एकदा राज्याचा जो आहे तो सर्वांचं लक्ष वेधताना पाहायला मिळतोय. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची गुढीपाडव्याची सभा झाल्यानंतर जे आहे मनसे इन ऍक्शन मोडमध्ये पाहायला मिळत आहे.
मला कांबळी साहेब कुठे गेले? बोर्ड दाखवा, बोर्ड.
आता आपण पाहिलं तर मनसेचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आणि संपूर्ण मनसैनिक जे आहेत ते ठाण्यातील या वर्तकनगर परिसरातील कर्नाटक बँक परिसरात आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. कुठेतरी महाराष्ट्रात मराठीचा वापर हा झालाच पाहिजे ही भूमिका मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी मोठ्या प्रमाणात मोबाईल मागे आक्रमक झालेले आहेत.
नक्कीच तुम्ही पाहिलं असेल की
ज्या ज्या ठिकाणी
मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
झालेले पाहायला मिळतात.
मराठी भाषेचा वापर अनिवार्य करा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
मराठी आहे म्हणून आम्ही तुमच्या जवळ सौजन्याने बोलतोय. तुम्ही तीन दिवस मागितले, आम्ही तुम्हाला पाच दिवस देतो.
दिलेलं आहे ते देखील काढण्यात आलेलं आहे.
पाच दिवसामध्ये हे सगळं चेंज झालेलं पाहिजे.
मनसेने जे आहे पाच दिवसांचा अल्टिमेटम सुद्धा देण्यात आलेला आहे.
आणि पुढच्या वेळेला येणार साहेब
त्यामुळे
नक्कीच तुम्ही पाहिलं असेल की मनसेने पाच दिवसांचा अल्टिमेटम जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
तुम्ही
पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात जे आहे मनसे आक्रमक झालेले पाहायला मिळते. मनसेचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे हे सुद्धा जे आहेत या ठिकाणी बँकेचा पूर्ण पाहणी प्रमाणात आपण पाहिलं तर संपूर्ण बँकेची पाहणी मनसेकडनं होताना पाहायला मिळते.
मराठी एटीएम मध्ये वगैरे पण एटीएम मध्ये आहेत
मराठीचा हा वापर जागोजागी छोट्या छोट्या गोष्टींपासून जे आहे तो झालाच पाहिजे अशी भावना मनसेने व्यक्त केलेली पाहायला मिळते.
ऐकली नाही ठेवा इथे.
आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मनसैनिक आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
आता हे हे तुम्ही मला सांगा, या तुमच्याकडे हे तुम्ही जर काढलेलं प्लीज रिमूव्ह your helmet. अरे हे तर टाका की बाबा येताना तुमचं हेल्मेट काढा, आम्हाला तुमचे चेहरे कळले पाहिजेत. सगळ्यांनाच इंग्लिश येत असं काय नाही ना. आता हे तुम्ही हे केलंय की तुम्ही ह्याच्यात आहे, बाबा तुम्ही मराठीत लिहा ना.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये
एक तिसरा डोळा बघतोय काहीतरी असं अँटिक लिहा, नाही तर आम्ही देतो तुम्हाला चांगले सुविचार. हे साहेब काय हे काढलं पाहिजे. बघा ही बँक आहे म्हणून याचा अर्थ नाही की आम्ही काय करणार. पुढच्या वेळेला हे हा हे सगळं करा, नाही तर पुढच्या वेळेला उपटून काढू सगळे.
तात्पुरते काढतो आणि मराठीमध्ये
तेवढी काय आमच्यावर हे आणून देऊ नका. तुम्ही मराठी अधिकारी आहात, तुमच्याबद्दल आदर आहे आम्हाला.
Thank you.
हे साहेबांकडूनच घ्या आश्वासन.
ते बोर्ड घे, त्यांना बोर्ड दाखवता.
साईडला ठेव.
तर मराठीच्या मुद्द्यावरून आपण
हे थांब थांब, अरे हा बोर्ड आम्ही त्यांना काढायला सांगितलं. पुढच्या वेळेला एक साईड ही मराठीत पाहिजे, त्यांनी मान्य केलंय. आणि हे तीन दिवसात आम्ही त्यांना एक आठवडा देतोय, एक आठवड्याच्या ते सगळं एक साईड मराठी असली पाहिजे. आणि हे कांबळी आहे, त्यांचं हे आपले जे शाखा प्रबंधक आहेत प्रमुख, त्यांचं नाव कांबळे, हे मराठी आहेत. म्हणून आम्ही यांना विनंती केली की तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही मराठी आहात, महाराष्ट्रातले आहात, कुठे तरी मराठी दिसलं पाहिजे. तर त्यांनी हात बोर्ड आम्ही काढायला लावला, हाताच्या आता लावणार नाही, परंतु हे जे बोर्ड आहेत याच्यामध्ये पण एक साईड मराठी असली पाहिजे, ते त्यांनी मान्य केलंय. तुम्हीच सांगा, तुम्ही मान्य केले.
तर आम्ही एक साईड जसं सांगितलं सरांनी त्याप्रमाणे आम्ही ते नक्कीच करून घेऊ.
सर, कधीपर्यंत हे
आता सरांनी आठवड्याची मुदत दिली आहे, त्या आठवड्याच्या मुदतीमध्ये आम्ही ते करायचा प्रयत्न करू शंभर टक्के, पण होईल ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे
सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात मनसे आक्रमक झालेले आहे, महाराष्ट्रात मराठीचा वापर
हे दुर्दैव आहे आपलं की मरा महाराष्ट्रात मराठीसाठी लोकांना सांगावं लागतं. सन्मान्य राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये ज्यावेळेला साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रात हे मराठी या बँका वगैरे सगळीकडे झालं पाहिजे, त्यानंतर ही सुरुवात झाली. परंतु आज इथे आम्ही कर्नाटक बँकेत आलोय, तर कर्नाटक बँकमध्ये कर्नाटक बँकेमध्ये मॅनेजर आहेत ते कांबळी म्हणून मराठी आहेत आणि त्यांच्याकडे बघितलं सगळा व्यवहार इंग्लिशमध्ये आहे. तो कुठेतरी हे थांबलं पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आता की तुम्ही हे त्यांनी तीन दिवस मागितले, मी बोललो पाच दिवस घ्या, परंतु हा सगळा पोर्शन आहे हा सगळा मराठीत झाला पाहिजे. आम्ही आज त्यांना सांग समजावून सांगितलंय, आज आम्ही हात जोडून आलोय, पुढच्या वेळेला येऊ त्यावेळी आम्ही हात सोडून येणार, हे त्यांच्या समोर सांगितलेलं आहे. आणि त्यांना सगळ्यांना सांगितलंय की इथे येणाऱ्या माणसाजवळ मराठीतच बोललं गेलं पाहिजे. ज्याला मराठी भाषा येते, तुमच्या भाषेत बँकेत माणूस नसेल तर त्यांचं म्हणणं आहे की जो बसवले त्या महिला मराठी आहेत, आनंदाची गोष्ट आहे, पण हे सगळ्या बँकांनी केलं पाहिजे. ज्यावेळेला सुरुवातीला तुम्ही येता त्यावेळेला तिथे जो कस्टमर येतो, जो ग्राहक येतो, त्याच्याजवळ पहिलं संभाषण हे मराठीतच झालं पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. आणि आरबीआयच्या गाईडलाईन्स आहेत, हे आम्ही का आमच्या मनाचं नाही सांगतोय, त्यामुळे ह्यांनी हे सगळं केलंच पाहिजे. आज आम्ही प्रेमाने सांगतोय, हात जोडून सांगतोय, पुढच्या वेळेला येऊ मात्र तेव्हा हात सोडून येऊ एवढं मात्र नक्की.
तर किती दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे?
ते मला आता तीन दिवस सांगतात, मी पाच दिवस दिलेत त्यांना. पाच दिवसात पाच दिवसानंतर आम्ही पुन्हा येणार आणि तेव्हा जर हे काय नसेल तेव्हा यांना काय भेटणार नाही. आम्ही इथे या काचा बिचा सगळ्या मजबूत दिसतात, या फक्त मग त्यांनी त्याचा हे करावा, काय करायचं
नक्कीच मनसेने जे आहे पाच दिवसांचा अल्टिमेट देण्यात आलेला पाहायला मिळतोय. कुठेतरी आता मराठी
तुम्ही पाहिलं असाल की पाच दिवसांचा अल्टिमेटम जो आहे तो मनसेने दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.